हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM_Studio. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
कुठे घेऊन जाणार आहेस?
रावणकडं.
रावणकडे घेऊन जाणार आहे. तर चला मित्रांनो, मी आपला मित्र विक्रांत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या वडवणीचा दसरा कशा पद्धतीने सेलिब्रेट होतो. तर स्टार्ट टू एंड आपला व्हिडिओ नक्कीच पहा आणि डायरेक्ट मी तुम्हाला दसऱ्याकडे घेऊन जाणार नाही, तर कशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे की आमच्या वडवणी शहरातला दुपारचा हा बाजार आहे आणि सध्या बाजार भरला आहे. लोक जसं की आपण पाहतो की आपापल्या स्वतःच्या घरी हार वगैरे लावतात, तर सुरुवातीला भरतो आमच्या दुपारच्या वेळी भरत असतो फुलांचा बाजार जिकडे तिकडे, म्हणजे आमचा जो बीड परळी हायवे आहे त्या ठिकाणी काही हारावले लोक बसतात, काही लोक इकडे बसतात. आणि सध्या वाजलेले आहेत दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि 4 वाजतात फुग्यावाल्यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हा आहे वडवणीतला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि ह्या आंबेडकर चौकामध्ये फुगेवाले आले आहेत आणि हे जरा वेगळ्याच पद्धतीचे फुगे असल्यामुळे मी कुतूहलाने त्या ठिकाणी पाहण्यासाठी आलो होतो आणि ते जे व्यावसायिक होते त्यांना विचारलं की कशा पद्धतीनं फुगे फुगवले जातात. आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि हळूहळू या ठिकाणी जे आमचे वडवणीचे नागरिक आहेत ते निघालेले आहेत आमच्या शिलांगण टेकडीकडे, म्हणजे आमच्या चिंचवण रोडचा जो भाग आहे, चिंचवण रोडपासनं 1 किलोमीटर अंतरावर म्हणजे सध्याचं जे आहे श्री स्वामी समर्थ जे आध्यात्मिक केंद्र आहे त्या केंद्राच्या जवळ जी असणारी टेकडी होती तिला शिलांगण टेकडी किंवा सीमोल्लंघन टेकडी असं ज्या टेकडीचं नाव होतं. त्या ठिकाणी पूर्वी मी लहान म्हणजे जेव्हा तिसरी चौथी होती असेल म्हणजे 1998-99 त्या काळामध्ये त्या शिलांगण टेकडीवरतीच आमचा जो दसरा आहे तो दसरा पार पडायचा. त्या ठिकाणी लोक भेटायचे, त्या ठिकाणीच रावण दहन व्हायचं. आणि हे आहेत आमचे व्यावसायिक आलगटे यांचा चिवडा पेढा, दावडकर यांचा चिवडा पेढा या ठिकाणी व्यावसायिक आहेत. आणि बघा लोक निघालेले आहेत, नवनवीन कपडे घातलेले आहेत आणि हे कपडे घालून बघा ज्येष्ठ नागरिक, आमच्या वडवणीमधले ज्येष्ठ नागरिक, युवा मुले, तरुण या ठिकाणी आमच्या गावाच्या बाहेर म्हणजे सीमा उल्लंघन म्हणजे सीमा वडवणीची जी सीमा आहे ती सीमा आजच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी ओलांडायची असते आणि ती सीमोल्लंघन करण्यासाठी लोक आले आहेत.
तर सहसा लोक सध्या आता शिलांगण टेकडीच्याही पुढे लोक येत आहेत आता, म्हणजे आता श्री रेणुका माता देवस्थान जे आहे तिथपर्यंत लोक यायचे, पण तो हळूहळू करत वडवणी आता खूप वडवणीचा जो एरिया आहे तो वाढत गेलेला आहे. म्हणून आम्ही आलेलो आहोत वडवणीच्या खांडीमध्ये. खांडी हा भाग आहे आणि या खांडीपर्यंत आम्ही आलेलो आहोत.
कोणतं हे तिकडे कोणती देवी आहे वरी?
आणि ह्या खांडीमध्येच जे आपल्याला समोर दिसतंय,
बानाई.
आपलं तुळजा भवानी भवानी म्हणतात ना, भवानी नाही.
आणि ते तुळजापूरमध्ये आहे ती, आपलं काय चिंचवणमध्ये आहे ती.
राव म्हाळसा.
हा, आणि खंडोबा कुठे?
खंडोबा कशाला त्यांचं गाव
दोन्हींच्या जवळ.
म्हणजे त्यांचा पोरगा मुलकच ठिकाण आहे का?
मग ते महादेव मंदिर आहे ते का मुलक?
हा, ते बाहेर आहे ते छोटा. त्याचं.
आताच आपण लक्ष्मी आई जे टेकडीवरची लक्ष्मी आई होती त्याचं दर्शन केलेलं आहे. आणि हळूहळू करत आता अंधार पडायला लागलेला आहे. आणि आता आपण आलेलो आहोत श्री रेणुका माता संस्थान येथे. या ठिकाणी आमचे जे देवबाप्पा असतात, आमच्या गावामधली मंडळी जी असतात त्यांच्याकडनं आपटा घेण्याची पद्धत आहे. म्हणजे त्यांच्याकडनं आपटा घ्यायचा, त्यांना जो काही दक्षिणा असेल तो दक्षिणा द्यायचा. आणि आपल्या घरचा जो आपण घट उगवलेला असतो, म्हणजे 9 दिवसामध्ये जो घट उगवतो तो घट ह्या देवतांना अर्पण करण्याची एक पद्धत आहे. आणि समोर हे गार्डन आहे, या गार्डनमध्ये फोटो सेशन वगैरे म्हणजे फोटोग्राफर्स येतात, वेगवेगळा आपला सेट उभा करतात आणि त्या ठिकाणी लोक एक आठवण म्हणून दरवर्षी एक फोटो काढून घेऊन जात असतात. पहा आता बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे आणि आपण आता आलेलो आहोत, कुठे आलो बाळा आपण?
रावण करा.
रावणाकडे आलो आहोत. रावण दहन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि ही जी टेकडी आहे बा, या टेकडीवर दरवर्षी रावण दहन केलं जातं. आणि रावण म्हणजे काय ते की सत्याचा असत्यावरती जो विजय आहे की याचं जे प्रतीक म्हणून रावण दहन दरवर्षी आपल्या देशभरामध्ये केलं जातं. आणि आमच्या वडवणीमध्ये देखील अतिशय सुंदरपणे अतिशय सुंदर अशी आतिषबाजी करून हे रावण दहन केलं जातं. आणि हे रावण दहन करण्यासाठी तुफान अशी गर्दी असते. पाहू शकता तुम्ही, जिकडे तिकडे माणसांची रेलचेल आहे आणि अतिशय सुंदर असा हा सारा नजारा आहे. आतिषबाजी होते आणि अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी रावणाचं दहन होणार आहे. पाहूयात आता कशा पद्धतीने हे रावण दहन होतं. काय सांगशील वेदांश, कसं झालं होतं रावण दहन?
छान झालं होतं.
कोण कोण गेला होता तुम्ही रावण दहन करण्यासाठी?
पप्पा, मी, भाऊ.
ओके, आवडला का तुला रावण दहन?
हो.
तू तर घाबरत होतास काल फटाके वाजत असताना.
आत्ता बनले.
बघा, आमचा वेदांश आणि मी काल गेलो होतो. आणि तसं पाहिलं तर आमच्या वेदांशचा म्हणजे आता वेदांश आहे आता 6 वर्षाचा होतोय आणि तसा वेदांश 2 वर्ष असताना आम्ही वडवणीमध्ये होतो तेव्हा रावण दहन पाहण्यासाठी देखील आलो होतो. पण तेव्हा वेदांशला तेवढं काय समजत नव्हतं. आता त्याला बऱ्यापैकी समजतंय. म्हणजे कसं आहे, नोकरीच्या निमित्तानं माझ्यासारखेच, म्हणजे मी तर आहेच बाहेर, पण माझ्यासारखे कित्येक तरुण जे व्यवसायाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने वडवणी सोडून स्थलांतरित झाले आहेत, त्यांच्या मनामध्ये नेहमीच असतं, म्हणजे दसऱ्याचा दिवस असो की थोडं मनामध्ये येतं की अरे वडवणीमध्ये काय सुरू असेल आता, वडवणीमध्ये कशा पद्धतीचा दसरा सुरू असेल. नेहमीच मनामध्ये एक भावना असते की अरे वडवणीमध्ये असतो तर किती छान झालं असतं, मित्रमंडळी भेटली असती. खरोखर खरंच आहे मित्रांनो, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगरला बरेच वर्ष होतो, म्हणजे 2008पासनं 2019पर्यंत मी छत्रपती संभाजीनगर येत होतो. 2019 ते 2024पर्यंत मी सोलापूर येत होतो आणि सध्या मागच्या 1 ते सव्वा वर्षापासून मी लातूर येथे आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी आहे. म्हणजे काही वर्षी मी दसऱ्यासाठी वडवणीला आलो, काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी बाहेरच होतो. त्याच्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी होतो, परंतु जो आमच्या वडवणीमध्ये जो दसऱ्याचा आनंद मिळतो तो खरंच मला दुसरीकडे मिळाला नाही किंवा मिळाला नाही. म्हणजे आहे ज्या त्या ठिकाणी लोक त्यांना आनंद निश्चितच असेल, पण जो आपलं गाव असतं, आपली जी लोकं असतात त्यांच्यामध्ये राहून कुठलाही सण साजरा करणं म्हणजे एक वेगळाच आनंद आहे मित्रांनो. त्यामुळं गावाकडची आठवण आल्याशिवाय मला राहतच नव्हतं की अरे काय सुंदर असतो आपल्या वडवणीचा दसरा. म्हणजे सध्या तुम्ही न्यूजमध्ये पाहत असाल की हा दसरा मेळावा, आता तो दसरा मेळावा, राजकीय दसरा मेळावे, परंतु आमच्या वडवणीचा जो दसरा साजरा होतो तो अतिशय म्हणजे यात्रेसारखं स्वरूप असतो. तो तो कुठल्याही जत्रेपेक्षा किंवा कुठल्याही दसरा मेळाव्यापेक्षा काहीही कमी नसतो. तिथं कुणाचंही भाषण होत नाही, कुणाचेही कार्यकर्ते नसतात, तिथं कुठलंही कसलंही बंधन नाही. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात, गुण्या गोविंदाने आमच्या वडवणी शहरामध्ये राहतात आणि अतिशय जिव्हाळ्याने एकमेकांची विचारपूस करतात. आणि जे सोनं आहे म्हणजे आपटेची पानं जे असतात ती एकमेकांना देतात, एकमेकांची गळाभेट घेतात आणि पुन्हा नव्या उत्साहानं येणारं वर्ष पुन्हा एकदा नव्या उत्साहानं, नव्या आशेनं, एकमेकांच्या साथीनं जगण्याचं वचन एकमेकांना देतात. आणि अगदी खरंच आमचं वडवणी म्हणजे वेगळंच वेगळंच रसायन आहे. आमची वडवणी म्हणजे एक वेगळा स्नेहभाव आहे. वेगवेगळ्या समाजाची लोकं राहतात, परंतु जेव्हा भेट घेतात ते अगदी एका सख्या भावाभावाप्रमाणेच ते एकमेकांविषयी जिव्हाळा, स्नेह असतो. त्यामुळे निश्चित आमचं गाव हे आमच्या गावाबद्दल बोलावं तितकं कमी आहे. आणि आमच्या वडवणीबद्दल आम्हाला खरोखरच खूपच अभिमान आहे की आमच्या अशा वडवणीसारख्या ठिकाणी आमचा जन्म झाला, अशा वातावरणात आम्ही वाढलेलो आहोत, खरंच धन्य आहोत. आणि पाहता रावण दहन झालेलं आहे, लोक आता आपापल्या घरी निघालेले आहेत. आणि दरवर्षीप्रमाणेच आता आम्हाला माहिती की ट्रॅफिक जॅम 100% होणार म्हणजे होणारच, कारण दरवर्षी ट्रॅफिक जॅम होतेच. आणि आता तर सध्या रेल्वेचं रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे रस्ताही जरा थोडा रस्त्याचे काम सुरू असल्यामुळं ट्रॅफिक जॅम होणार हे माहीतच होतं. त्याच्यामुळे मी गाडी जरा लेट घेतली, म्हणजे पुढच्या गाड्यांना जाऊ द्या, थोडं लेट जाऊया आपण, त्यामुळे थोडा वेळ थांबलो. पण तरी देखील मी म्हणजे थोडीशी वाट बघून देखील पुन्हा एकदा आमची गाडी ट्रॅफिक जॅममध्ये अडकली म्हणजे अडकलीच.
मोटरसायकलवर जाऊ ना.
पाहता थोडीशी वरती अडकली होती, आता थोडी सुसाट गाडी धावते.
मोटरसायकलचा काय प्रॉब्लेम नाही का? चॉपेचा काय प्रॉब्लेम नाही.
आणि आत्ता आलो होतो आम्ही म्हणजे ज्याची सध्या नेहमीच चर्चा होते सोशल मीडियावर, तो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो पूल आहे, म्हणजे रेल्वेवरून रेल्वे जात आहे, तिथं गाडी अडकलीच. आणि जवळपास मी अर्धा तास आम्ही या ठिकाणी अडकलेलो होतो. मग कुठून तरी पोलीस आले आणि पोलिसांनी जरा थोडं गाड्यांना मार्ग दिला आणि त्यातून आमचं जे आहे ते आम्ही पुढं आलो. आणि मग इथं आल्यानंतर आता आपापले प्रत्येक लोक म्हणजे आपापले म्हणजे आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, ते एकमेकांच्या घरी जातात. मग त्यांना आपट्याची मोठ्या माणसांना आपट्याची पानं देणं, त्यांच्या पाया पडणं, मग मोठ्यांनी छोट्यांना पेढे बताशे देण्याची एक आमच्या गावामध्ये पद्धत आहे. म्हणून मग या एका पेढ्याच्या दावडकर आहेत, ते आमचेच एक स्नेही आहेत, यांच्याकडनं पेढा घेतला. मग तिथून आलो होतो आम्ही आमच्या वडवणीच्या मोठा हनुमान मंदिरामध्ये, या ठिकाणी दर्शन घेतलं. मग तिथून मग आलो होतो आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जुनं असं मंदिर आहे, पहा जुनं मंदिर आहे. खूप साऱ्या आमच्या आठवणी या मंदिराशी निगडीत आहेत. विठ्ठल रुक्मिणी, गणपती आणि श्री शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही निघणार आहोत आता पुढच्या मंदिराकडे. पहा अतिशय जुनं असं मंदिर आहे. आणि आता आलो आहोत आम्ही श्री दत्त मंदिरामध्ये.
आता किती मोठं झालंय.
हे बघा, हे झाड खूप छोटं होतं, म्हणजे मी लहान असताना जाळीमध्ये एक छोटंसं रोपटं लावलं होतं, ते आता त्याचा मोठा वृक्ष झालेला आहे.
आम्ही छोटे होतो तेव्हा हे जाळीमध्ये होतं.
आणि हे बघा, हे श्री दत्तात्रयाचं दर्शन केलं आणि अतिशय सुंदर अशी मूर्ती आमच्या गावामध्ये आहे. आणि लहानपणीच्या आठवणीमध्ये हे दोन्ही बाजूचे हे नाथ आणि हा वरचा जो गरुड आहे तो आमच्या सदैव म्हणजे वडवणी सोडून आम्ही कुठेही असो, वडवणीचं दत्त मंदिर म्हणलं की हे पाठीमागची गाय, समोरचा गरुड आणि दोन्ही नाथ हे डोळ्यासमोर येणार म्हणजे येणार.
आणि तिथून आलो आहोत आम्ही श्री बालाजी मंदिर वडवणी या ठिकाणी. आता पूर्वी ही जी मूर्ती आहे ही आमच्या समोर कधीतरी बसवली आहे. याच्या अगोदर एक जुनी मूर्ती होती, त्यानंतर संत भगवान बाबा मंदिरामध्ये आणि मग घरी आल्यानंतर सगळं दर देवतां दर्शन होऊन घरी आलो ओवाळलं आणि अशा पद्धतीने आमचा दसरा साजरा झालेला आहे मित्रांनो. धन्यवाद, thank you, bye bye.